जालन्याचे शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. खोतकर पिता पुत्रांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. सोशल मीडियावरील 4 वेगवेगळ्या अकाउंटवरून ही धमकी देण्यात आली. अर्जुन खोतकर आणि त्यांचा मुलगा अभिमन्यू खोतकर यांना अनोळखी व्यक्तींनी ही धमकी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रवक्ता पदावरील सर्व नियुक्त्या रद्द करण्यात आल्या आहेत. सरकारकडून बनवण्यात येणाऱ्या स्मारकाला समर्थन नको अशी भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी मांडली. याला मुख्य प्रवक्ते महेश तपासे यांनी कडाडून विरोध केला. हा विरोध पाहता महेश तपासे यांची मुख्य प्रवक्ता पदावरून उचलबांगडी करण्यासाठी सर्वच प्रवक्त्यांच्या नियुक्त्या रद्द केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काश्मीरमधून पर्यटकांना पुन्हा आणण्यासाठी युतीमध्ये चुरस पाहायला मिळते. डोंबिवलीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभाराचे आणि शिंदेच्या कार्याचे बॅनरमधून कौतुक करणारे बॅनर झळकले आहेत. दुर्दैवी घटनेचा कोणीही इव्हेंट करू नये, अपघाताने झालेले खासदार आहेत, त्यांनी भान ठेवावा असा हल्लाबोल डोंबिवलीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी केलाय. अजित पवार नेहमी पक्षात घेतात आणि आमची अडचण करतात असा मिश्किल टोला आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मारलाय. त्यांच्या कामाच्या पद्धतीवरून आबिटकरांनी अजितदादांचं कौतुक केलंय. तर कामाच्या याच पद्धतीमुळे सध्याचं सरकार 3 शिफ्टमध्ये 24 तास कसं काम करतंय याची माहिती अजित पवार यांनी यावेळेला दिली आहे. मुंबईतील आर्च बिशप हाऊसमध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan दाखल झाले होते. यावेळेला त्यांनी रोमन कॅथलिक चर्चचे प्रमुख पोप फ्रान्सिस यांना श्रद्धांजली अर्पण केली. जम्मू आणि काश्मीर विधानसभेची सोमवारी बैठक होणार आहे. सोमवारी 28 एप्रिलला सकाळी 10:30 वाजता जम्मू आणि काश्मीर विधानसभेची बैठक होईल. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही बैठक बोलावण्यात आली आहे. यवतमाळमध्ये मुस्लिम बांधवांनी हाताला काळ्या पट्ट्या बांधून दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. तसंच सरकारने पाकिस्तानला कायमचा धडा शिकवावा अशी मागणी मुस्लिम बांधवांनी केली आहे. पहलगाममध्ये अडकलेल्या आणि कधीही विमान प्रवास न केलेल्या पर्यटकांना एकनाथ शिंदेंनी त्यांना विमानातून घेऊन आले असं विधान खासदार नरेश म्हस्के यांनी केलंय. या विधानावर खासदार सुनील तटकरे यांनी जोरदार टीका केली आहे. म्हस्केंनी केलेलं विधान अत्यंत दुर्दैवी असल्याचं सुनील तटकरे यांनी म्हटलंय. नरेश म्हस्केंच्या विधानावर रोहित पवार यांनी टीका केली आहे. सत्ताधारी अहंकार आणि मस्ती दाखवण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यावर उपाध्यक्ष जगदीप धनखड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दहशतवाद हा एक जागतिक धोका असल्याचं धनखड यांनी म्हटलेलं आहे. मंत्री संजय शिरसाटांनी लंडनमध्ये भारताचा जयघोष केलाय.
हर किसी के घर में ऐसी दुख भरी घड़ी है.
पहलगाममधील हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी इंग्लंडच्या इंडिया हाऊसमध्ये सभा आयोजित केली होती.
हर कोई ये सोच रहा है कि मेरे घर में का आदमी गया, मेरा भाई गया, मेरी बहन गई है, मेरी माँ गई है, मेरे पिताजी गए.
या हल्ल्यानंतर भारत दहशतवादाला जशास तसं उत्तर देईल असा विश्वास शिरसाटांनी व्यक्त केलाय.
पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सलग तिसऱ्या दिवशी जम्मू काश्मीरमध्ये आंदोलन करण्यात आलं. अनंतनागमधील नागरिकांनी दहशतवाद्यांविरोधात निदर्शनं केली. यावेळेला निष्पाप पर्यटकांचा जीव घेतला त्याबद्दल संताप व्यक्त करण्यात आला. या निषेध मोर्चात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समुदाय सामील झाला होता. कर्जतमध्ये मुस्लिम बांधवांकडून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध केला जातोय. तसंच मुस्लिम बांधवांनी हल्ल्यातील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध कल्याणमध्ये नागरिकांनी केलेला आहे. नागरिक आणि सर्व राजकीय पक्षांतर्फे दहशतवाद्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आणि या मागणीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना निवेदन देण्यात आलं. ते निवेदन कल्याणचे तहसीलदार सचिन शेजळ यांनी नागरिकांच्या शिष्टमंडळाकडून स्वीकारलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा डोंबिवलीमध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेकडून निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळेला पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध करण्यात आला. तसंच दहशतवाद्यांविरोधात सरकारने कठोर कारवाई करावी अशी मागणी बैलगाडा संघटनेने केली आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ जळगावच्या जामनेरमध्ये बंद पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं पाळण्यात आलेल्या बंदला शहरातील व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद देत सहभाग नोंदवला. दिल्लीत बाजार मतिया महल व्यापारी असोसिएशननं शुक्रवारची नमाज अदा केल्यानंतर जामा मस्जिदीच्या पायऱ्यांवर निदर्शनं केली. दरम्यान त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला. पहलगाम इथं झालेल्या हल्ल्यानंतर देहरादूनमधील काश्मीरी विद्यार्थ्यांना धमक्या मिळाल्यात. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला. हिंदू रक्षा दल या कट्टरवादी गटानं काश्मीरी मुस्लिम विद्यार्थ्यांना तातडीनं शहर सोडण्याची धमकी दिली आहे. या घटनेनंतर स्थानिक प्रशासनानं काश्मीरी विद्यार्थ्यांनी घरीच राहावं, बाहेर पडू नये असा सल्ला दिलाय. या धमकीमुळे अनेक विद्यार्थी घाबरलेत. काहींनी देहरादूनमधील विमानतळाकडे धाव घेतली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ नांदेडमध्ये मोटरसायकल रॅली काढून निषेध करण्यात आलाय. सर्व पक्षांकडून आज नांदेड बंदचं आवाहन करण्यात आलं होतं. या बंदला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळपासून सगळ्या बाजारपेठा बंद होत्या. परीक्षा वगळता सर्व शिक्षण संस्था देखील बंदमध्ये सहभागी झाल्या होत्या. अमरावतीमध्ये हिंदुत्ववादी संघटनांनी बंद पुकारत निषेध आंदोलन केलं. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. यावेळेला जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध रॅली काढण्यात आली. तसंच बंदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ अकोल्यामध्ये शिवसेना ठाकरे पक्षानं आंदोलन केलं. यावेळेला शिवसैनिकांनी पाकिस्तानाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ अकोल्याच्या अकोटमध्ये शिवसेना ठाकरे पक्षातर्फे बंदची हाक देण्यात आली. शहरातील बाजारपेठ आणि इतर व्यवहार बंद ठेवून हल्ल्याचा निषेध नोंदवण्यात आलाय.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ लातूर बंदची हाक देण्यात आली होती. या बंदला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं नागरिकांना बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलंय. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या नांदेड बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. शहरातील सर्व व्यापारी संकुल दुकानं बंद होती. सर्व पक्षांनी मिळून नांदेड बंदचं आवाहन केलं होतं. यावेळेला दुपारी नांदेड शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. खालापूर खोपोलीमध्ये नागरिकांकडून पहलगाम हल्ल्याविरोधात मोर्चा काढण्यात आला.
सांघिक म्हणाला, वैयक्तिक ते गीत होईल. ते बोलल्यानंतर मग आपले जे आहेत ते बोलतील.
यावेळेला पाकिस्तानचा निषेध करण्यात आला. तसंच हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. येवला शहरात पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. सकल हिंदू बांधवांकडून हा मोर्चा काढण्यात आला. मोर्चात लाखोंच्या संख्येनं हिंदू बांधव एकत्र आले होते. वनवासी राम मंदिरापासून ते या मोर्चाला सुरुवात झाली. दिल्लीच्या चांदणी चौकातील बाजारपेठेत व्यापाऱ्यांनी बंद पुकारला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आला. यावेळेला ठिकठिकाणी हल्ल्याच्या निषेधार्थ बॅनर लावण्यात आले. भिवंडीत शिवसेना ठाकरे पक्षाने पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ आंदोलन केलेलं आहे. हल्ल्यामध्ये मृत्यू झालेल्या नागरिकांना यावेळेला श्रद्धांजली वाहण्यात आली. तसंच पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. दहशतवादी हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेल्या अकोल्याच्या 6 पर्यटकांना परत आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आमदार साजिद खान पठाण यांनी या अडकलेल्या कुटुंबियांशी थेट व्हिडिओ कॉलद्वारे संवाद साधून त्यांची विचारपूस केली व त्यांना आश्वस्त केलंय. दहशतवाद्यांवर पैसे खर्च करणाऱ्या पाकिस्तान महागाईनं उच्चांक गाठलाय. पाकिस्तानात सोन्याचे दर तर भारताच्या तिप्पट झाले आहेत. आज पाकिस्तानात एक तोळा सोन्यासाठी तब्बल 3,19,000 रुपये मोजावे लागत आहेत. त्यामुळे पाकिस्तानी नागरिकांना एक तोळ्याचे दागिने बनवायचे झाले तर घडणावळीसह एक तोळ्याचा दागिना त्यांना 4 लाखांपर्यंत मिळतोय. नीरज चोप्राने पाकिस्तानचा भालाफेकपटू अर्शद नदीमला भारतात स्पर्धेसाठी निमंत्रण पाठवलं होतं. यावरून नीरज चोप्राला ट्रोल करण्यात येत होतं. यावर नीरजनं संताप व्यक्त केलाय. माझ्यासाठी देश प्रथम असल्याचं स्पष्टीकरण नीरजने एका निवेदनाद्वारे दिलंय. नाशिकमध्ये वादग्रस्त दर्गा हटवल्यावर त्यानंतर बघूयात जळगावमधली एक बातमी आहे. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रत्येक विभागामध्ये जात कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेतली आहे. केंद्रीय पथकाचा पाहणी दौरा असल्यानं त्या पार्श्वभूमीवर त्यांनी प्रत्येक कार्यालयातील कामाचा आढावा घेतलाय.
आज ऐका, तुम्हाला संध्याकाळपर्यंत वेळ देतो, नाही तर कारवाई करतो. सगळे टपाल आज संध्याकाळ.
शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्याच्या मागणीसाठी सोलापूरच्या बार्शी तालुक्यामध्ये शेतकरी आक्रमक झाले. दरम्यान त्यांनी प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांना घेराव घालत सामूहिक लोटांगण घातलं. यावेळेला शक्तीपीठ महामार्ग बंद करा अशी मागणी करत शेतकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
शेतकरी कर्जमाफीसाठी छावा क्रांतीवीर सेना आक्रमक झाली आहे. शिर्डीच्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. अजित पवार आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी यावेळेला करण्यात आली. कोल्हापुरात घरफोडी करून धमाकूळ घालणाऱ्या 3 अट्टल चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांनी आजवर 32 चोऱ्या केलेल्या आहेत. या तिघांच्या अटकेनंतर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या घरफोड्या उघड झाल्यात. कोल्हापूर पोलिसांनी 61 तोळे 8 ग्रॅम सोनं, 4.75 किलो चांदी असा एकूण 67,48,000 मुद्देमाल हस्तगत केला. भिवंडीमध्ये तिघांवर चाकू हल्ला करणाऱ्या हल्लेखोराला 48 तासात अटक करण्यात आली. आरोपी मेरा शहाने शेजाऱ्यांशी झालेल्या क्षुल्लक वादातून 2 तरुणांवर चाकू हल्ला केलाय. शेतकऱ्यांच्या आईलाही त्याने जखमी केलं, शेजाऱ्याच्या आईला सुद्धा त्याने जखमी केलेलं. या फरार आरोपीला पोलिसांनी 2 दिवसांनी मुंबईतल्या CSMT railway स्थानकातून अटक केली आहे. भिवंडी तालुक्यामध्ये 1,28,000ची बनावट विदेशी दारू जप्त करण्यात आली आहे. कोनगावात शिवम कॉम्प्लेक्स या इमारतीमध्ये एका फ्लॅटवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं धाड टाकली आहे. संजोग मुकादम या आरोपीनं 11 बॉक्स बनावट विदेशी दारूचा साठा ठेवला होता. तो दारूमध्ये भेसळही करायचा. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलाय. सायबर भामट्याने एका 60 वर्षीय आजीची 3 लाखांची फसवणूक केली आहे. अमेरिकेत राहणाऱ्या ननंदेच्या नावाने आलेल्या मेसेजला बळी पडून आजीने 3 लाख रुपये गमावलेत. पुढे आणखी पैशांची मागणी होताच प्रत्यक्ष नणंदेला कॉल करून चौकशी केली तेव्हा आजीने सायबर भामट्याला पैसे पाठवल्याचं समोर आलंय. अहिल्यानगर शहरामध्ये अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार करून मारहाण करणाऱ्या आरोपीची धिंड काढण्यात आली आहे. केडगाव परिसरामध्ये एका पीडित मुलावर लैंगिक अत्याचार करून त्याला मारहाण केली होती. या प्रकरणी 7 आरोपींना अटक करण्यात आली आहे. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयातील प्रत्येक विभागामध्ये जात कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेण्यात आलेली आहे. केंद्रीय पथकाचा पाहणी दौरा असल्यानं त्या पार्श्वभूमीवर त्यांनी प्रत्येक कार्यालयात जाऊन कामाचा आढावा घेतला. मुंबईत घर भाडेतत्वावर देण्याच्या बनाव करत लष्कराच्या तोते अधिकाऱ्याने एका निवृत्त अधिकाऱ्याची फसवणूक केली आहे. घर भाडेतत्वावर देतो सांगून निवृत्त अधिकाऱ्याची 5.5 लाख रुपयांनी फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी कस्तुरबा मार्ग पोलिसांनी 3 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. महाविद्यालयातील 75% उपस्थिती विरोधातील याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना वर्गात 75% उपस्थिती बंधनकारक करण्यात आली आहे. मात्र या नियमाची अंमलबजावणी होत नसल्याबाबत न्यायालयात याचिका केली होती. या आरोपांचं समर्थन करणारे पुरावे नसल्यानं न्यायालयानं याचिका फेटाळली आहे. अकोला जिल्ह्यातील पळसोबढे गावातील कासमूपूर या गावामध्ये चोरटे शिरल्याचं ग्रामस्थांच्या लक्षात आलं. त्यांचा पाठलाग केला असता अंधाराचा फायदा घेत 2 चोरटे फरार झालेत, तर एकाला पकडण्यात ग्रामस्थांना यश आलंय. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे.
मुंबईच्या विलेपार्लेमधील एका सोसायटीमधून पोमेरियन जातीच्या कुत्र्याचं अपहरण करण्यात आलेलं आहे. पगारामध्ये 4000 रुपये कमी मिळाल्यानं या कुत्र्याचं अपहरण करण्यात आलं. या प्रकरणी आरोपीला जुहू पोलिसांनी अहमदनगरमधून ताब्यात घेतलंय. मात्र कुत्र्याचा अद्याप शोध लागलेला नाहीये. भंडारा जिल्ह्यात जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका तरुणानं तलवारीने केक कापला. तरुणाच्या वाढदिवसाला मित्रांनी त्याचा तलवारीने केक कापला. यावेळेला तरुणावर पोलिसांचा धाक उरला नाहीये असा प्रश्न उपस्थित होतोय. नवी मुंबई 4 वर्षीय विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण करण्यात आलंय. शाळेच्या बस ड्रायव्हरने शोषण केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबत पालकांनी मुख्याध्यापकांकडे तक्रार केल्यानंतरही त्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप पालकांनी केलाय. या प्रकरणी बस ड्रायव्हरला अटक करण्यात आलेली आहे. पुण्यात अडकलेल्या जळगावातील ऊसतोड कामगारांची जनसहस फाउंडेशननं सुखरूप सुटका केली आहे. पारोळा, भडगावसह इतर तालुक्यातील 6 ते 7 ऊसतोड कामगारांच्या कुटुंबांना पुण्यातील वाळकी इथून डांबून ठेवण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये 2 लाचखोरांना अटक करण्यात आली आहे. निवृत्त झालेल्या महिला सफाई कामगाराच्या 7व्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम मिळवून देण्यासाठी लाच मागितली होती. 18,000ची लाच स्वीकारताना दोघांना अटक करण्यात आली आहे. नागपुरातील बोगस शिक्षक भरती प्रकरणी आणखी दोघांना अटक करण्यात आली आहे. शिवदास ढवळे आणि सागर भगोले असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या दोघांच्या अटकेनंतर या प्रकरणातील आरोपींची संख्या 7 वर गेली आहे.